महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम. नमस्कार, मी सुजित गायकवाड, SG news महाराष्ट्रमध्ये आपलं सहर्ष स्वागत. श्रीगोंदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 ही काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. 2 डिसेंबर रोजी याचं मतदान होणार आहे. या निवडणुकीमध्ये सध्या श्रीगोंदा शहरात प्रथमच चौरंगी लढत पाहायला मिळत आहे. भाजप पक्षाकडून येथे सुनीता खेतमाळीस या निवडणुकीच्या रणांगणात आहेत आणि हे रिपोर्ट कार्ड तपासत असताना आपण नागरिकांकडून समस्या जाणून घेणार आहोत. त्यांच्या मनातील नगराध्यक्ष कोण आहे, त्यांचा कल कोणाला वाटतोय आणि कोणाला ते सध्या या वेळेस संधी देऊ पाहत आहेत. बाबा, श्रीगोंदा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक सुरू आहे. भाजपकडून सुनीता खेतमाळीस आहेत, शिवसेनेकडून शिंदे गटाकडून शुभांगी पोटे आहेत, ज्या विद्यमान नगराध्यक्ष आहेत, आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून येथे ज्योती खेडकर आहेत, तर महाविकास आघाडी यांच्याकडून गौरी भोस आहेत. तर नगराध्यक्ष कोण व्हावा असं काय वाटतं की याच्यापैकी कोण या नगरीचा विकास करू शकेल, कोण चांगलं काम करू शकेल?
आम्हाला वाटतं बाबा आपलं हे खेतमाळी, आपलं सुनीता खेतमाळी.
सुनीता खेतमाळीस का काम करू शकते? कशामुळे वाटतं, काय वाटतं?
ते काय झालं आता, हे पक्षी हे यांचा ना वर पक्षी.
काय काय काय?
त्यांचा पक्षी वर आहे ना, आपला पक्ष त्यांचा वर आहे पक्ष. आणि पक्षाचं जर नाही निधी आला कसं काय खाली काम करणार मग? जर समजा आपण दुसरा निवडून दिलं, पक्षाचं नाही निधी आला, कसं काय काम करणार?
मग आता जे एक 5 वर्ष शुभांगी पोटे होत्या नगराध्यक्ष, मग शहरातलं कामं झाली का नाही झाली?
तर त्यांनी काम झाली की टाका, त्यांनी काम केली, आता पण केली काम.
बर, मग आता सुनीता खेतमाळीस मग बदल का हवाय?
त्यांनी पक्ष बदलणार आहे टायमाला.
कोणी?
पोट्यांनी.
हा, बर, पोटेंनी पक्ष बदलला, त्याच्यामुळे आता तुम्हाला देखील त्यांना बदलायचंय.
हा, काय विलाज नका.
श्रीगोंदा शहराची आता पंचवार्षिक निवडणूक होऊ घातलेली आहे. आता विद्यमान नगराध्यक्ष म्हणून कोण तुमच्याकडे असा चेहरा बघू वाटतो जो शहराचा विकास करेल, काय करेल?
सध्या तरी आम्हाला सुनीता खेतमाळीस यांच्या शिवाय दुसरा पर्याय योग्य वाटत नाही, कारण सुनीता खेतमाळीसचे मागील अनुभव बी काही काळ अध्यक्षपद त्यांनी उपभोगलेले आहे, त्याचा अनुभव पण आम्हाला चांगला आहे. आणि सध्या विद्यमान अध्यक्ष जे आहेत त्यांचं सगळं कारभार हा तोंड पाहून झालेला आहे. बऱ्याचशा भागातला विकास अर्धवट राहिला आहे आणि जो काही विकास ते दाखवत आहेत तो तोंड पाहून विकास झालेला दाखवत आहेत.
तुमच्या प्रभागात काय कामं त्यांनी केली?
आमच्या प्रभागात फिरकले सुद्धा नाही, 5 वर्षात एकदा सुद्धा फिरकले नाहीत, एकदा भेटसुद्धा नाही घेतली.
मग तसे ते आपल्याच प्रभागातले आहेत, मनोहर पोटे आणि अध्यक्ष मॅडम.
हां, आहेत ना, आमच्याच प्रभागातले आहेत, पण ह्या प्रभागात सुद्धा त्यांनी पक्षपात केलेला आहे. त्यांचा स्वतःचा जे काही जवळचा बगलबच्चे किंवा इतर त्यांचे आसपासचा एरियाचा विकास त्यांनी घडवून आणला आहे. बाकीचा विकासाकडे प्रभागाकडे त्यांनी लक्षच दिलं नाही, कधीही फिरकले नाही त्यांनी, कधी काय विचारलं सुद्धा नाही तुमची काय अडचण आहे. आम्ही अडचण घेऊन गेलो तर ते आमच्याकडे त्यांनी कानाडोळा केला.
नमस्ते, मी धनंजय संपत आवटी, राहणार आवटेवाडी, वार्ड क्रमांक 4, मतदार असून माझं मतदारांना एक आव्हान आहे की विकास कामं करणाऱ्याला आता ह्या निवडणुकीत निवडून द्या. विकास काम करू करू म्हणून मतदान घेतात आणि परत 5 वर्ष जनतेला वाऱ्यावर सोडून देतात. सध्या श्रीगोंद्यात हीच परिस्थिती आहे. श्रीगोंद्यात विकास केला म्हणून विकासाच्या नावाखाली मत मागणारे आता रस्ते बनवले म्हणतात, रस्ता तर कुठंच दिसत नाही श्रीगोंद्यात. ही सगळी श्रीगोंदा जनता पाहती आहे. रस्ता नाही आहे, शुद्ध पाणी प्यायला नाही आहे जनतेला. प्रत्येक घराघरात बिसलरी किंवा वॉटर ह्याचं पाणी घेतात, जारचं पाणी घेतात. प्रत्येक घरात जर दररोज एक जार आलं तर श्रीगोंदा शहरात इतके मतदार आहेत, किती जार पाणी विकत घ्यावं लागतंय. मग पाणी तुम्ही देऊ शकत नाही तर रस्ते तुम्ही देऊ शकत नाही. सगळ्या श्रीगोंद्यात धूळ आहे, धुळीने लोक परेशान झालेले आहेत. आमच्या आवटेवाडीमध्ये जर सांगायचं झालं तर एक स्मशानभूमीसुद्धा नाही आहे तिथं. आहे पत्र्याचं शेड बनवलेलं बऱ्याच दिवसापूर्वी, 10-12 वर्षापूर्वी, तिथं एक अंत्यविधीसुद्धा केल्या जाऊ शकत नाही, अशी दुरावस्था झालेली आहे. रस्ते नाही इथं, गटर लाईन नाही आहे. श्रीगोंद्यापासून 1 किलोमीटर आवटेवाडी आहे, तिथे कुठं गटर लाईन नाही आहे.
पाणी काढण्याची व्यवस्था केलेली नाही आहे. असेच प्रत्येक ठिकाणी वाड्या वस्तीवरती रस्त्याची सोय नाही, लाईटची सोय नाही आहे. लाईट बसवली म्हणतात तर लाईट कुणाला तोंड पाहून बसवलेली लाईट आता सध्या. मग आता यांच्याकडे सत्ता होती, नगरसेवक सध्याचे ते होते, तरी मग घरं पाहून तोंड पाहून आपला मतदार कोण आहे, आपल्याला कोण उपयोगी येईल अशा ठिकाणी लाईट बसवली त्यांनी. माझ्या घर स्वतःच्या घरी मला 20 वर्षापासून आजपर्यंत नगरपालिकेचा एकही दिवा बसवलेला नाही आहे. मग अशी अजून बरेच लई मतदार आहेत की त्यांचे तिथं दिवेच बसवलेले नाहीत. सौर ऊर्जा बसवला म्हणतात, निधी आला, मग हा गेला कुठं, कुणाच्या घरी बसवला, एका एकाच्या घरी दोन दोन बसवले. जिथं घरच नाही आहे, जिथं कुणी राहतच नाही अशा ठिकाणी पण सौर दिवे बसवले. मग हा निधी काय शासनाचा होता, मग प्रत्येक घराघरीच बसवायला पाहिजे होता. तुम्ही शासनाचा निधी तुम्ही प्रत्येक फक्त आपापल्या कुटुंबापुरताच वापरला गेलेला आहे. मग अशा लोकांना तुम्ही परत निवडून देणार का? आणि जी लोकांची अडवणूक करते तर अशांना पण निवडून देऊ नका. जे गरीब असले, सर्वसामान्य असू द्या, जनतेचे काम जो करल अशालाच तुम्ही मतदान करा आणि विकास पाहून मतदान करा. विकास केला असेल तरच मतदान करा त्यांना, नाही तर नवीन उमेदवार निवडून द्या, नवीन चेहऱ्यांना निवडून द्या. एवढंच माझं म्हणणं आहे फक्त.
बारको यशवंत गोंधळी, प्रभाग 11. आता इलेक्शनला सगळेजण उभा राहिले, कामं चाललेले आहेत, पण कामं बाकी आहेत अजून आणि कामं जास्त व्हायला पाहिजेत.
मग आता
गटर लाईन हे ते असं व्हायला पाहिजे.
मग तुमच्या प्रभागात हा रस्ता जर झालेला दिसतो, रस्त्याचा प्रश्न मिटला आहे.
रस्ता मिटला, गटर लाईन बाकी आहे.
पाणी, लाईट,
पाणी, लाईट हे सगळं आलेले आलेले.
मग एकंदरीत जे विद्यमान नगराध्यक्ष होते शुभांगीताई पोटे यांच्या संदर्भात यांनी कामं केली अथवा नाही केली किंवा बदल हवा आहे नगराध्यक्ष म्हणून पदासाठी आज रोजी 4 उमेदवार उभे आहेत.
हां, आता नगर हां
मग ज्योतिताई खेडकर असतील, शुभांगीताई पोटे असतील किंवा सुनीता खेतमाळीस असतील किंवा गौरी बोस असतील.
हां हां
सध्या या 4 जणांमध्ये, 4 जणींमध्ये लढत होत आहे.
हां.
तर नवीन चेहरा म्हणजे काय कोणाला निवडून द्यावं वाटतं,
शुभंगीताई आपलं हे खेतमाळीस मॅडम, त्यांना द्यावा आता चान्स.
कशामुळे?
त्यांचे मालक पहिले अध्यक्ष होते ते त्यांच्या थ्रू बी काम आता व्हायला पाहिजे चांगलं.
हां, आज रोजी मनोहर पोटे आणि त्यांच्या पत्नी दोन्ही अध्यक्ष होत्या.
मनोहर पोटे बी आहेत, हा हा,
अध्यक्षाचं क्रायटेरिया म्हणल्यानंतर दोन्ही पण अध्यक्ष होते.
ते मनोहर पोटे बी आहे चांगला तसं.
बरं, म्हणजे आता हा बदल हवा द्यावा वाटतो का?
बदल बघू आता कसं आहे,
का प्रत्येकाला संधी दिली पाहिजे?
प्रत्येकाला संधी दिलीच पाहिजे. मनोहर पोटेने संधी घेतलेली होती
दोन दोन
आणि मग आता ह्यांना बी खेतमाळसाला द्यायला पाहिजे.
दत्तात्रय राजाराम आळेकर, प्रभाग क्रमांक 1 मधील
नाही, तुमच्या मनामध्ये असं काय वाटतंय की जेणेकरून म्हणजे जे विद्यमान नगराध्यक्ष आहेत आपल्या शुभांगीताई पोटे यांचं काम चांगलं आहे अथवा नाही आहे, काय कसं वाटतंय की शहराचा विकास झाला आहे अथवा नाही झाला?
सुनीताताई. हां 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 चल.
बोला बोला, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारलाय.
हां, नमस्ते.
विद्यमान नगराध्यक्ष ज्या होत्या आपल्या शुभांगीताई पोटे यांनी
हां हां प्रभाग शुभांगीताई पोटे यांचा प्रभाग क्रमांक 1 मध्ये कुठल्याही प्रकारचा सुधारण्याचे रस्त्याची सोय नाही आहे, पुन्हा पाण्याची सोय व्यवस्थित नाही आहे. काही ठिकाणी पाणी येतं, काही ठिकाणी येत नाही आणि त्यांच्या सोयीने पथदिवे बसवले जातात. सर्वसामान्य जनतेच्या किंवा गोरगरिबांच्या दारामध्ये कधीही पथदिवे बसवले गेलेले नाहीत इथून मागे. ते इथून पुढे बसावे यासाठी सर्व मतदार नवीन अध्यक्षांच्या याच्यात आहेत, शोधात आहेत किंवा नवीन अध्यक्ष देणार आहेत प्रभाग क्रमांक 1 मधले टोटल.
नगराध्यक्ष पदासाठी ज्योतिताई खेडकर आहेत, शुभांगीताई पोटे देखील आहेत, गौरी बोस आहेत आणि सुनीता खेतमाळीस आहेत.
हां हो हो हां.
या चार चेहऱ्यांपैकी नक्की कोण असा सामाजिक चेहरा आहे जो शहराचा विकास करेल असं वाटतंय?
या चार ज्योती खेडकर किंवा शुभांगीताई पोटे, संगीताताई खेतमाळीस, सुनीताताई खेतमाळीस यांच्यापैकी जे आहे ते सुनीताताई खेतमाळीस यांच्याकडे सर्व जनतेचा कल आहे असं मला वाटतं.
कोणाला बघा वाटतं तुम्हाला, कोण हवं?
आता तिथं आतमध्ये गेल्याशिवाय काहीच कळणार नाही.
हा?
आतमध्ये बोट द्यायला गेल्याशिवाय काहीच कळणार नाही.
नाही, पण नवीन चेहरा
नाही ना, सांगू शकत नाही आम्ही आज.
नाही सांगू शकत.
आम्ही नाही सांगू.
मग आता जे नगराध्यक्षांनी 5 वर्षामध्ये केलेल्या कामाबाबत तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही काय सांगतो तुम्हाला, आम्ही आतमध्ये गेल्याशिवाय कोण काय जायचंय.
हे नाही,
दुसरा प्रश्न विचारला.
हा,
माझा प्रश्न असा आहे की 5 वर्षामध्ये जे नगराध्यक्ष होते त्यांनी केलेल्या विकासाबाबत तुम्ही समाधानी आहात का?
हा, हा. नाही नाही, काहीच केलं नाही त्यांनी.
काहीच केलेलं नाहीये.
महिना महिना टुपा लागत नाही ते.
हा,
महिना महिना दोन दोन महिने टुपा इकले इजलेले आहे. काय केलं त्यांनी?
रस्ता, पाणी
रस्ता पाणी झालंय, केलंय मोदींनी.
मोदींनी.
हा.
बर, आता तुम्हाला नवीन चेहरा पाहिजे.
आम्हाला आता तकदीर आमचं, आम्ही काय सांगावं आज? आज का आम्ही सांगू शकत नाही कोणचा येतो आणि कोणचा नाही.
तुम्हाला कोण वाटतं असं?
आम्हाला काय नाही, आम्ही सगळे सारखे दिसत आम्हाला.
ठीक आहे बाबा,
तेच तेच ते जाऊ द्या ते.
काय वाटतंय? बरं, प्रभागातल्या तुमच्या समस्या सुटल्या, शहराचा विकास झाला असं आहे का नाही?
झालाय कुठं नाही कुठं, अजून काही ठिकाण झाला, काही ठिकाण नाही.
बर, मग हे बदल व्हावा वाटतोय का?
हा, बदल व्हायलाच पाहिजे ना, बदल व्हायला पाहिजे. काहीतरी बदल झाल्याशिवाय काही हे होत नाही ना नवीन काही.
काहीच करू शकत नाही खालचे.
रस्ते, पाणी, हे रस्ता चांगला झालाय का?
काही ठिकाण बरं आहे, पण काही ठिकाणी आहे खराब, जागोजागी काही ठिकाणी खराब बी आहे.
पाण्याचा
तर जराशी एक वेगळाच हवा. आता पोटे बरेच दिवस झाला आहे, आम्हाला वाटतं आता दुसरं कोणतरी व्हावं.
मग एक आपल्या तुमचा वार्ड कोणता, तुम्ही कोणत्या प्रभागात येता?
आम्ही 11 नंबर, 11.
11 नंबर.
आम्हाला
11 नंबर मध्ये विकास झालेला आहे का?
विकास करतात ती, पण त्या पद्धतीवर ओळखी तोंड बघून करतात.
तोंड बघून करतात.
हा, असं चाललंय, त्याच्यामुळे जराशी.
नाही, मग त्याच्यामुळे तुम्हाला चेहराच बदलायचा आहे का?
हा, आम्हाला वाटतं जराशी वेगळं व्हावा, नवीन यावा.
कोण व्हावं वाटतं?
आणि ती बाई आहे ती काय आहे ना बाबा चला.
नाही, मग तुमच्या मनातील नगराध्यक्ष कोण, कोणाला पाहू वाटतं?
ती काय ती संगीता खेतमाळीस.
संगीता खेतमाळीस, सुनीता खेतमाळीस.
हा, सुनीता खेतमाळीस.
बर.
असं काहीतरी व्हायला पाहिजे नवीन, जराशी जराशी वेगळं झालं ना मग जराशी काहीतरी फरक पडतो. जुने मस्त आहेत दादा, पण जुन्यांनी काही जे तोंड बघून जरा काम करतात.
मग भाकरी फिरवायची.
नामदेव भुजबळ, राहणार बालाजीनगर, श्रीगोंदा. या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाविद्यालय या ठिकाणी प्राध्यापक म्हणून ज्युनियर कॉलेजला नोकरी केलेली आहे आणि 34 वर्षापर्यंत तिथे सेवा केली आहे. 2008 साली मी बालाजीनगरमध्ये माझं स्वतःचं घर बांधलं आणि तिथे राहायला आलो. तेव्हापासून काही प्रमाणामध्ये विकासाची कामं झालेली आहेत आणि काही प्रमाणात राहिलेली आहेत. आता उदाहरणार्थ अंतर्गत जे रस्ते आहेत ते इंटरनल स्वरूपामध्ये काही झालेत, काही राहिलेत, म्हणजे जवळपास 50% विकास बॅकलॉग विकासाचा बाकी आहे, अजून होणं तो गरजेचा आहे. आता जो बालाजीनगरमध्ये इंदिरा पॉलिटेक्निक कॉलेज आहे आणि मुलांची नेहमी वर्दळ आहे. ही मुलं या रस्त्यानं जाताना खड्ड्यांचा विचार न करता अगदी वेगाने जातात. आम्ही स्थानिक रहिवासी म्हणून आम्हाला त्या ठिकाणी या मुलांपासून थोडा त्रास होतो. बराच वेळा या मुलांकडून ॲक्सिडेंटही घडलेले आहेत. आमच्या लहान मुलांना यांना त्यांनी धक्के मारून पुढे गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये तिथे अगदी लेआउटप्रमाणे 9 मीटरचा रस्ता असताना सुद्धा तो रस्ता 10 फुटाचा सुद्धा व्यवस्थित नाही आहे कॉलेजकडे जाणारा, आणि 2 रस्ते कॉलेजकडे जातात, त्या दोन्ही रस्त्यांची दुरावस्था आहे. कृपा करून येणाऱ्या नगरपालिकेमध्ये जी सत्ताधारी येणार आहेत त्यांनी या 2 रस्त्यांची दखल घेऊन हे रस्ते व्यवस्थित करून द्यावेत आणि नियमाप्रमाणे करावेत अशी आम्ही एक नागरिक म्हणून ही मागणी करतो. दुसरा एक भाग असा की बालाजीनगरला लागून मांडवगण रोड आहे.
आणि या रस्त्याला प्रचंड खड्डे पडलेत. पाऊस काळामध्ये ड्रेनेज लाईनचं पाणी, पावसाचं पाणी ते मेन रस्त्यांवरून वाहतं. त्या पाण्याची व्यवस्था व्हावी अशा प्रकारची एक इच्छा मी सर्वसाधारणपणे करतो. बाकी शहरामध्ये विकास व्हावा ही प्रत्येक नागरिकाचीच इच्छा असते आणि तो व्हायलाच पाहिजे, कारण नागरिक शेवटी या देशाचा प्रमुख घटक आहे, नगरपालिकेचा घटक आहे आणि त्यांच्या या अपेक्षा असणं साहजिक आहे. त्यामुळे ती इच्छापूर्ती व्हावी, नाहीतर दर इलेक्शनला विकासाच्याच गप्पा मारल्या जातात, प्रत्यक्ष विकास होतो की नाही हा मूळ प्रश्न कागदावरतीच राहतो. तेव्हा येणाऱ्या राज्यकर्त्यांनी याची दखल घेऊन शहराचा कायापालट घडवून आणावा. बारामतीच्या वल्गना केल्या जातात पण प्रत्यक्ष बारामती होत नाही, हे मात्र या शहराचं दुर्दैव आहे. धन्यवाद.
आमचा प्रभाग क्रमांक 10 आहे. 10मध्ये पहिले पहिले बी नगरसेवक होते, त्यांनी बी काय आतापर्यंत केलेलं नाही. आम्ही गावाच्या जवळ असून आम्हाला स्ट्रीट लाईटची कोणतीच सुविधा नाही आहे, आत्तापर्यंत नाही आहे. अजून आम्हाला असं वाटतं की आम्हाला आम्ही इथं प्रॉपर एखादी ग्रामपंचायत तयार करून द्या, मग त्या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत तरी आमचे काहीतरी सुधारणा होईल. कारण आम्ही हाकेच्या अंतरावर असून ना कास्ट रोडला सुधारणा आहे, स्ट्रीट लाईट नाही आहे, म्हणजे सार्वजनिक ज्या सुविधा लागत आहेत त्या कोणत्याच प्रकारच्या सुविधा झालेल्या नाही आत्तापर्यंत.
तुम्ही मागणी केली का त्या संदर्भात?
मागणी बऱ्याच वेळा झालेली आहे. आम्ही अर्ज भानगडी नगरपालिकेत बऱ्याच वेळा केलेली आहे, पण आता नगरपालिकेत जो वर बसलेलं आहे ते खालच्यांना सुधारून देत नाही आणि खालचे म्हणतात वरचा सुधारून देत नाही. मग त्याच्यात आमच्यासारख्यांची अडचण भरपूर प्रमाणात झालेली आहे. आणि पाण्याचा प्रश्न आतापर्यंत त्यांनी नगरपालिकेची पाईपलाईन केली, त्याला फुल प्रेशरने कुठं पाणी नाही. आम्ही कनेक्शन घेतले, फक्त आम्ही त्यांच्या रेग्युलर पट्ट्या भरितोय, एवढंच केलंय आम्ही. आणि आत्तापर्यंत आता कुणी जरी आलं तरी आत्ताचे आश्वासनं आणि नंतर किती पाळतात हे आत्तापर्यंत आम्ही म्हणजे डोळ्यांनी पाहिलंय. आणि सुविधा कोणत्याच प्रकारच्या आत्तापर्यंत झालेली नाही आहे. 4 पॅनलवरून याच्यामध्ये आत्ताचा सगळ्यात कल नवीन आमदाराकडेच बऱ्यापैकी आहे आणि त्यांच्याकडून जर कल आहे म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडून त्यांनी अपेक्षेपूर्वक हे काम करणं गरजेचं आहे. आता काय होतं याच्यात विरोधात जाऊन, आता आपण बी तेवढे सुशिक्षित आहेत, विरोधात जाऊन एखादा दुसरा जरी विरोधक निर्माण केला तर त्याला वरून येणारा निधी हा कोणत्याच प्रकारे येत नाही, तो निधी अडवला जातो, हे 100% खरं आहे. आणि जो कोणी येईन त्यांनी ह्या अपेक्षापूर्ण काम करावं एवढी जनतेची इच्छा आहे.
क्रमांक 10 आहे आमचा.
काय काय समस्या आहेत तुमच्या वार्डामध्ये?
आमच्या वार्डामध्ये एक तर मेन गोष्ट म्हणजे लाईट नाही, स्ट्रीट लाईट नाही, लाईट पाहिजे आम्हाला. आणि कचऱ्याची गाडी यायला पाहिजे इथपर्यंत.
आतापर्यंत आली नाही?
नाही येत, इथपर्यंत येतच नाही.
रस्ता व्हायला पाहिजे नगरपालिका हद्दीपर्यंत मोठा.
हा, रस्ते व्हायला पाहिजे, रस्ते नाहीत. कॅनलवरून रस्ता पाहिजे चांगला. त्या कॅनलवरून मुरुम टाकलाय थोडासा, ते चोपून घेतलाय, परत काही त्याच्याकडे पाहिलंच नाही.
नाही, मग इलेक्शनच्या तोंडावर टाकलाय का पूर्वीच टाकला?
नाही, मागच्या इलेक्शनच्या टायमालाच टाकलेलं आहे. आता परत इलेक्शन आलंय ना, हा टाकते ना आता रात्रीचं आणून.
आता टाकतील. बर बर बर.
तेवढेच कामं चालू असतील.
पिण्याचं काय समस्या होती तुमची काय?
इलेक्शन पिण्याचे पाण्याचं तर काय सगळं गढूळच पाणी येते ना, आणि प्रेशरने पाणी येत नाहीये.
पाणी कोणतं पितं सांगा त्यांना, जारचं पाणी.
थोडंसं आम्ही जारचंच पाणी पितो ना, प्यायला पाणी जारचंच आहे. एक दिवस येतं, एक दिवस येत नाही, कधी कधी 4-4 दिवस येत नाही. आणि शेवट पडतं ते प्रेशर येत नाही पाण्याला अजिबात.
मग हा एवढे वर्ष विकास केला, विकास कामं झाली, कुठे काय झाली, याच्या वल्गना केल्या जातात, मग त्याबाबत काय म्हणतात?
काही असंच चालत आलेलं आहे, त्याच्यात बदल काहीच नाही होत.
बदल काहीच नाही. मग आता बदल झाला पाहिजे.
नाही, बदल व्हायला पाहिजे, करायला पाहिजे ना,
मग आता बदल व्हायला पाहिजे म्हणजे आता सगळे पार्टी
सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे ना.
मग आता 4-4 पॅनल झालेले आहेत, 4-4 पक्ष आता वेगवेगळे लढत आहेत, मग त्याच्याबाबत काय वाटतंय?
हा, काय आता जे लोक करते ना, आता काही लोकांच्या मनात आहे, लोक काही काही म्हणतात आता वर जो पक्ष आहे तेच खाली चालावं लागन, काय म्हणतात बदल करायचा.
मन
मग याच्यातून आता काय,
एक सर्वसामान्य महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आता मला काय वाटायचं आहे जे आता आमदार आपलं भाजपचंच आहे, आता ते तिकडेच लोक वळतात सगळे
हा, बरं.
भाजपकडेच.
रोड खराब आहेत, पाणी व्यवस्थित येत नाही आणि कचरा गाडीचे एक बहुत म्हणजे कचरा गाडी येतच नाही कधी कधी 3-3 4-4 दिवस, ते जरी परेशानी होते आम्हाला कचरा टाकायची.
Ward number?
Ward number 5, काळकाई चौक.
याबाबत तुम्ही नगर परिषदेला काय पत्र व्यवहार
पत्र वगैरे फोन करून जमला तरी ते म्हणते संप चाललाय, ते म्हणते आमचा पगार नाही, त्याच्यामुळे आमची ते कचऱ्याची अडचण जास्त आहे.
अजून काय समस्या तुमच्या वार्डामध्ये?
दुसरी काही समस्या नाही आमच्या वार्डात.
झाडलोट वगैरे केली जाते का रस्त्यांची?
हां, झाडलोट होती, सगळे होती, फक्त कचरा कचरा गाडी येत नाही टायमाला, पाणी वगैरे बी थोडं कमी येतं कधी कधी, आणि फिल्टर येत नाही पाणी स्वच्छ नाही, आम्हाला ते जारचं पाणी प्यावं लागतं नळाचं पाणी असून.
रस्त्यांची पाणी स्वच्छ नसतं. कोट्यवधी खर्च करून जी योजना झाली
नाही झाली तर काहीच फायदा नाही आहे, नळाचं पाणीच पिऊ शकत नाही कोणी.
ते बंदच असते.
हा, फिल्टर हाऊस ओके केलं पाहिजे त्यांनी, चांगला केला पाहिजे, पाण्याची सोय चांगली झाली पाहिजे. जारची गाडी ज्या चालतात कशावर, फिल्टर पाणी असून जारच्या गाड्या इथे चालू आहेत श्रीगोंद्यामध्ये.
कुठेतरी हे साठवलं सांगता येईल.
ते काय आहेच ना, मग त्याच्यामुळेच सगळं चाललंय ना इथं. तुम्ही जावा आता, तुम्हाला गावात दिसेल किती गाड्या दिसतात फिल्टर हाऊसच्या, या जारच्या गाड्या बघा तुम्ही, प्रत्येक गाडीचे फोटो घ्या, मग कळेल तुम्हाला किती गाड्या आहेत जारच्या गावात. रोज पाणी विकत घ्यावं लागते, त्याचा काय फायदा आहे? एवढी समस्या, दुसरे काही नाही.
शहराचा विकास झाला असं वाटतं का तुम्हाला काय?
शहराचा विकास काही नाही झाला, सगळे रस्ते खराब आहेत. चारी बाजूने रस्ते बघा तुम्ही जाऊन फोटो काढा, नगरपालिका हद्दीमध्ये रस्ते बघा कसे आहेत आणि गावातले रस्ते बघा कसे आहेत, खराब रस्ते एकदम, काहीच नाही केलं. आणि निधी आलेला गेला कुठं हा बी नाही बापा. निधी खर्च झाला त्याची बी चौकशी झाली पाहिजे, खर्च झाला का नाही झाला. एवढा निधी आता आजच्या लोकमतला बातमी आहे पेपरला, एवढा निधी आलाय पण तो गेला कुठं? बस एवढी समस्या, दुसरे काही नाही.
ओपन स्पेस आहेत पण उद्यानं नाही.